मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती शिव ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता शिव या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती तारिणी ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची वेळ सुद्धा समोर आलेली आहे. तारिणी ही मालिका आपल्याला 11 ऑगस्ट पासून सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता पाहायला मिळणार आहे. पण 9:30 वाजता सध्या शिवा ही मालिका लागतेय, त्यामुळे अनेक प्रेक्षकांना असं वाटतंय की शिवा ही मालिका बंद होणार. तर मित्रांनो, शिवा मालिकेची TRP इतर मालिकेंच्या तुलनेत खूपच जास्त आहे, म्हणूनच शिवा ही मालिका झी मराठी ही वाहिनी बंद करू शकणार नाही. त्यामुळेच शिवा या मालिकेची आता वेळ बदलण्यात येणार आहे. शिवा मालिकेची वेळ बदलून त्या जागी आता आपल्याला तारिणी ही मालिका पाहायला मिळणार आहे. कदाचित शिवा ही मालिका 9 वाजता पाहायला मिळू शकते, पण झी मराठीने याबद्दलची अधिकृत माहिती अजून दिलेली नाहीये. एकंदरीतच झी मराठीच्या शिवा या मालिकेची वेळ बदलून त्या जागी आपल्याला तारिणी ही मालिका पाहायला मिळणार आहे, पण शिवा ही मालिका बंद होणार नाहीये. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.